सगळे कार्यक्रम बाजूला आणि लावणी एकीकडे. तीस ते पस्तीस चाळीस किलो वजन अंगावर घेऊन डान्स करतो. महाराष्ट्राची लावणी कुठंच हरत नाही. पारंपरिक लावणी आहे, तिचा सुंदरता कुठंतरी हरवत चालली. त्यांना वाटतं की ती लावणी विकली गेली पाहिजे. महिला सुद्धा म्हणतात की आम्हाला कार्यशाळा तुम्ही शिकवा.
आपल्या सोबत आहेत वयाच्या सात आठ वर्षापासून लावणी हा नृत्यकला प्रकार जपणाऱ्या lavni samradnyi आणि यासोबतच लावणी या विषयावर PhD करणाऱ्या, मराठीतून PhD करणाऱ्या रेश्मा मुसळे आपल्या सोबत आहेत. मॅम, तुमचं लगावबत्ती युट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे आणि दिल्लीतल्या साहित्य संमेलनात तुम्ही आलेला आहात, काय तुमच्या भावना आहेत?
माझी एकच भावना आहे की ज्या एक स्त्री आहेत तारा भवाळकर, त्या लोकसाहित्यावर खूप त्यांचं काम आहे आणि त्यांच्यासाठी मी आज या मराठी साहित्य संमेलनाला आले आहे. आणि वयाच्या सात वर्षापासून एकोणीसशे ब्याण्णव पासून मी पारंपरिक लावणी जपण्याचा प्रयत्न करते. आणि आजच्या ज्या युगात हे जे प्रदर्शन चाललंय लावणीचं, त्या वेगळ्या अँगलनी बघितलं जातं त्या लावणीला, पण ती जी मूळ पारंपरिक लावणी आहे तिचं सुंदरता कुठंतरी हरवत चालली आणि ती सुंदरता अ राखण्याचं, जतन करण्याचं काम मी काम प्रयत्न करते.
नक्की
आणि आजच्या युगात जी ज्या पद्धतीने लावणी केली जाते आणि त्या लावणीला कुठंतरी आळा बसला पाहिजे, त्याच्यावर कुठंतरी लिहिलं गेलं पाहिजे, त्याच्यासाठी मी एम ए मराठीतून करून, जसं मला नृत्य तर येत होतं किंवा म्युझिक येत होतं लावणीचं, पण लिहिता त्याचं शब्दांकन करता येत नव्हतं. त्याच्यासाठी मी मराठीतून मराठी विभागातून पुणे विद्यापीठाच्या वाङ्मय विभागातून एम ए केलं. एम ए करून सरांनी सगळ्या मला एक सांगितलं की तू PhD केलीच पाहिजे, कर, आणि मला एक प्रोत्साहन दिलं. त्याच्यामुळं मी आज पारंपरिक लावणी विषयावर पारंपरिक लावणीचा साहित्यिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि वाङ्मय अभ्यास अशा विषयावर मी PhD करत आहे. माझ्याबरोबर माझ्या मैत्रिणी पण आलेल्या आहेत काही PhDच्या, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला. माझे सगळे सर लोक, सगळ्यांनी, माझ्या गुरूंनी. जसे मला
मॅम, मला तुम्ही म्हणालात की पारंपरिक लावणी आणि आता बदलत चाललेली लावणी याच्यात तुम्हाला काय फरक दिसतो? तुम्ही इतके वर्ष लावणी करताय किंवा आता त्याच्यावर अभ्यासही करताय.
हो, फरक म्हणजे तो डान्स करणाऱ्यांचा दृष्टिकोन बघित बदलला आहे. त्यांना वाटतं की ती लावणी विकली गेली पाहिजे. खरं सांगते, ती हे जे साहित्य आहे हे विकण्याची गोष्ट नाही, ते समजून घेण्याची गोष्ट आहे.
नक्कीच.
त्याच्यावर भरपूर तुम्ही जर छोट्या दृष्टीने बघितलं, चिकित्सक दृष्टीने बघितलं, त्याच्यात खूप काही अभ्यासण्यासारखं आहे. ती वरच्यावर नाही की त्याचा एक भाषिक अंगाने पण खूप विचार केला जातो. त्यातल्या शब्दांचा आतला अर्थ समजून घेतला तर तुम्हाला गरज नाही त्या लावणीला उघडी करायची, किंवा त्याचं नृत्य तुम्ही शिकला की किंवा त्याचा अभिनय शिकला, तुम्ही शब्द समजून घेतला तर तुम्हाला आपोआप तुमच्या चेहऱ्यावर अभिनय येतो. किंवा त्याचं नृत्य शिकलात किंवा त्या नृत्याबरोबर त्या गाताना कशी यमुनाबाई किंवा सत्यभामाबाई जशा लावणीचा व शब्दांवर अदाकारी करायच्या, तुम्ही एकदा दोनदा जरी तुमचे त्यांचे व्हिडिओ पाहिले, अभ्यासले तर तुम्हाला ती लावणी नक्कीच जमेल. तुम्हाला त्या लावणीला उघडं नागडं करायची गरज नाही पडणार.
नक्कीच. अ, लावणी हा असा लोककला प्रकार आहे. आता तो अ, मला हे म्हणायचं की आता हा प्रकार अ, कुठेतरी कमी होत चाललाय किंवा लोप पावत चाललाय असं वाटतं का तुम्हाला? कारण आ- आता जागा घेतली आहे पॉप आणि अशा म्युझिकने आणि या याच्यामध्ये अ, खूप वेगवेगळ्या पद्धतीचं अ, अ, नृत्यही आलेलं आहे.
हा, हो.
अ, तर याच्यामध्ये लावणी जपली जावी याच्यासाठी अ, काय करायला हवं असं तुम्हाला वाटतं?
आता जर तसं तर महाराष्ट्र शासन किंवा केंद्र शासन ह्या वेगवेगळ्या ज्या लोककला प्रकार आहेत संपत चालल्या, त्यांना प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न करतात. ते जे रिअल कलाकार, पिढीजात कलाकार आहेत त्यांना ते स्वतःहून बोलवून त्यांचे प्रोग्राम करतात. मी पण बाहेरच्या, आता मी आठ देशात संगीत नाटक अकॅडमी किंवा I C C R किंवा झोनचे जे सात झोन आहेत आपले भारतीय केंद्र सरकारचे, त्यांच्यातर्फे मी आठ देशात लावणीचे प्रोग्राम घेऊन गेलेले आहे.
हम्म. हम्म.
आणि अजून पण वेगळ्या वेगळ्या राज्यामध्ये वेगळ्या वेगळ्या राज्याबरोबर तीस ते चाळीस राज्य त्यांच्याबरोबर मी लावणीचं प्रतिनिधित्व करते. असं होणार नाही, आम्ही जोपर्यंत ती जिवंत आहे तोपर्यंत आम्ही ती लावणी जिवंत ठेवूच.
पण आता जी तरुण पिढी आहे अ, जी अ, तर ती लावणीकडे कडे क- ज्या पद्धतीनं पाहतीये, अ, मी अ, त्याच्यासाठी अश्लीलता हा शब्द खरं तर वापरेन, अ, तर त्याविषयी काय तुम्हाला वाटतं की हे हे थांबायसाठी काय करायला हवं?
हो हो, बरोबर. थांबण्यासाठी म्हणजे जे लोक कलाकार आहेत त्यांनी मुळात म्हणजे ह्या सगळ्या मीडियाचा वापर केला पाहिजे. म्हणजे लोकांना कसं होईल की ते काही चार लोकांनी, लोक कलाकार आहेत, ते रिअल कलाकार आहेत, त्यांनी ह्या फेसबुक, युट्यूब ह्या चॅनलचा किंवा ह्या माध्यमांचा उपयोग करून लोकांसमोर आलं पाहिजे. कारण ते घाबरतात, ते शिकलेले नसल्यामुळे त्यांना ह्या गोष्टी त्यांनी अवगत केलेल्या आहे. मीडिया कसा वापर करायचा, त्याचा वापर करून कसं आपल्याला लोकांपर्यंत पोहोचायचं, त्यांनी लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ह्या माध्यमातून. कारण तुम्ही जर दाखवलं नाही दुसऱ्यांना की तुमच्याकडे काय कला आहे, तर लोकांना कसे कळेल की ही रिअल कला की अशी आहे, ते आजचीच कला बघणार ना.
बरोबर. तुम्ही म्हणालात की तुम्ही हा लावणीचा प्रकार महाराष्ट्रातच नाही, आपल्या देशभरात आणि अगदी जागतिक स्तरावर सुद्धा आठ देशांमध्ये घेऊन गेलात.
हो,
तिथे काय अनुभव पाहायला मिळतो तुम्हाला जेव्हा तुम्ही लावणी सादर करता?
खरं तर सांगते, महाराष्ट्राची लावणी कुठंच हरत नाही. अठ्ठेचाळीस चाळीस राज्याचे कार्यक्रम असतात, तिथं पण फक्त लावणी उठून दिसते, खरं सांगते.
नक्कीच.
कारण ती अंगभर कपडे, हातभर म्हणजे बांगड्या, डोक्याला कुंकू, जेव्हा आम्ही स्टेजवर जातो ना, सुरुवात तिथेच टाळायचे होते.
हो.
स्टेजवर पाव ठेवल्या ठेवल्याच लावणीला टाळ्या पडतात. का तर नवशिकांत ती सजलेली आहे लावणी. इतकं आम्ही तीस ते पस्तीस चाळीस किलो वजन अंगावर घेऊन डान्स करतो. पायात सात ते आठ किलो घुंगरू असतात, आंबाडा असतो, साडी असती, सगळं हे वेट मिळून पस्तीस ते चाळीस किलो वजन होतं आणि एवढं घेऊन डान्स करावा लागतो. आणि एक एक पावलं टाकली की न संपलंच, मग सगळे कार्यक्रम बाजूला आणि लावणी एकीकडे बाजूला.
हेच तर आपल्या लोककलेचं खरं तर मोठेपण आहे की आपण ती जिथे घेऊन जातो तिथे ती आपण समृद्ध करतो आणि ती त्या तालावर खरं तर लोकही ना नाचायला लागतात.
हो हो
तुमचं खूप खूप कौतुक आहे आणि मला आनंद वाटतोय की तुम्ही ही लावणी शब्दबद्ध करण्यासाठी सुद्धा प्रयत्न करताय.
हो, कारण ती
पीएचडी पर्यंत हा म्हणजे हे कसं सुचलं की मला आता याच्यावर पीएचडी करायची आहे किंवा हा ही स्फूर्तता कुठून मिळाली तुम्हाला?
एक तळमळ होती की आपण करतोय तर ते लोकांपर्यंत पोहोचवायचं कसं. आता ते परफॉर्मच्या ह्याच्यातून आम्ही पोहोचवतच होतो, पण जेव्हा आपण अभ्यास करून अभ्यासकापर्यंत ती शब्दातून पोहोचवू किंवा माझ्या शब्दातून मी जेव्हा स्वतःच करते तर माझ्या व्यक्त होण्यात एक वेगळी मर्म असणार आहे माझा, किंवा मी जे वेगळ्या प्रकारे समजून सांगू तसं अभ्यासकांना जमेल असं नाही वाटत.
नेणं. बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
पण एक गोष्ट अशी असते की जो कलाकार असतो तो स्टेजवर तो महान असतो, पण तो लिहायला किंवा बोलायला त्याला पटकन जमत नसतं, ते व्यक्त करायला.
बरोबर. पण त्या भावना
तेच पहिले बरं आता संगीतबद्ध पद्धतीने तो व्यक्त होऊ शकतो निर्भीडपणे, पण तो असा एकटा असला की तो शब्द त्याला सुचत नाही.
हम्म.
तो आपल्या कलेच्या माध्यमातून व्यक्त होतो, पण शब्दाच्या माध्यमातून त्याला व्यक्त होता येत नाही.
बरोबर.
त्याच्यासाठी मला साहित्याचा अभ्यास करायचा होता.
अभ्यास करावा लागला. नक्कीच. अ, आता थोडासा ट्रेंड असा आहे की प्रत्येक पालक आपल्या मुलांना डान्स क्लासला घालतात आणि बॉलिवूड असेल, कंटेम्पररी कंटेम्पररी असेल, या सगळ्या नृत्य प्रकारासाठी सगळेजण म्हणजे या क्लासला जायचंय, पण असं कुठे ऐकायला मिळत नाही की लावणीचं शिक्षण घ्यायचंय.
हो. हो,
तर तुम्ही लावणी शिकवता का आणि तिथला रिस्पॉन्स कसा आहे?
आहे, छानच आहे. सगळ्यांना आता महिला सुद्धा म्हणतात की आम्हाला कार्यशाळा तुम्ही शिकवा, किंवा आता माझ्या दोन तीन विद्यार्थिनी आहे, तो बाहेर राज्यातले आहेत, ती त्यांचे मी क्लास ऑनलाईन क्लास घेते.
हा.
एक माझी लखनौची विद्यार्थिनी आहे, एक माझी राजस्थानची विद्यार्थिनी आहे. असं नाहीये त्यांना पण आवडतो, महाराष्ट्राच्या बाहेरच्या पण लोकांना लावणी आवडते किंवा आपल्या लोककला आवडतात.
आवडतात.
मग असं एवढंच की आपण त्याचा प्रचार करता आला नाही आपल्याला त्याचा, आणि त्याच्यामुळे प्रचारामुळे ही लावणी मागे.
हम्म. तो प्रचार.
कारण काय झालंय की मीडियाच्या माध्यमातून रोज वेगळी वेगळी गाणी रोजच ऐकतो, जे कानावर पडत असते ते आपल्याला आवडायला लागतं, असं होतं.
बरोबर. लागतं. बरोबर.
तसं काय झालं की लावणी ती मागं पडत पडत गेली, कारण पिढीच्या कलाकारांनी ती पुढं तिथपर्यंत आणली, ते पुढं कुणाला शिकवत नव्हते.
हा.
त्याच्यामुळे काय झालंय की त्याचा प्रचारच झाला नाही.
पण आता तो प्रचार व्हावा यासाठी तुम्ही काय कराल?
मी माझी अकॅडमी आहे पुणे पुण्यामध्ये खराडीमध्ये, त्या माध्यमातून नवीन कलाकारांना मी पारंपरिक लावणी शिकवण्याचा प्रयत्न करते.
तुम मॅडम, खूप खूप धन्यवाद, तुम्ही लगावबत्ती युट्यूब चॅनलला वेळ दिला आणि आपले इतके सुंदर विचार किंवा ही कला जपण्यासाठी आपण जो प्रयत्न करताय त्यासाठीही खूप खूप तुमच्या शुभेच्छा.
धन्यवाद.